अटल सेतूने मुंबईशी जोडली जाणारी गावे विकसित व्हावीत यासाठी पनवेल आणि उरण परिसरात तिसऱ्या मुंबईची उभारणी करण्यात येणार आहे. त्यासाठी सिडकोऐवजी मुंबई महानगर विकास प्राधिकरणाची नियुक्ती केली जाईल. तर कात्रजच्या प्राणी संग्रहालयातून पळालेल्या बिबट्याला पकडण्यात प्रशासनाला अठ्ठेचाळीस तासांनंतर यश आलंय. या बातम्यांसह एक्स म्हणजेच ट्विटरच्या काही माजी अधिकाऱ्यांनी इलॉन मस्कला कोर्टात खेचलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज सहा मार्च, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे सागरी सेतूजवळ होणाऱ्या तिसऱ्या मुंबईची. अटल सेतूने मुंबईशी जोडणारी गावं आर्थिकदृष्ट्या विकसित व्हावीत यासाठी पनवेल आणि उरण परिसरात तीनशे तेवीस चौरस किलोमीटर क्षेत्रफळावर तिसरी मुंबई उभी करण्याची सरकारची योजना आहे. त्यासाठी या क्षेत्राचे नियोजन करण्यासाठी प्राधिकरण असलेल्या सिडकोऐवजी मुंबई महानगर विकास प्राधिकरण म्हणजेच एम एम आर डी एची नियुक्ती करण्यात येणार आहे. अटल सेतू म्हणजेच मुंबई ट्रान्स हार्बर लिंकच्या प्रभाव क्षेत्रातील एकशे चोवीस गावांचं मिळून हे नवीन शहर तयार केलं जाणार आहे. यामध्ये नवी मुंबई विमानतळ प्रभाव क्षेत्रामधील ऐंशी गावं, खोपटा नवनगर अधिसूचित क्षेत्रामधील तेहतीस गावं, मुंबई महानगर प्रादेशिक योजना क्षेत्रामधील दोन गावं आणि रायगड प्रादेशिक योजना क्षेत्रामधील नऊ गावांचा समावेश असणार आहे. दुसरी बातमी आहे पुण्यातील प्राणी संग्रहालयातून पळालेल्या बिबट्याची. कात्रज येथे मानवी वस्तीला लागून पुणे महापालिकेच्या मालकीचं एकशे तीस एकरमध्ये पसरलेलं राजीव गांधी प्राणी संग्रहालय आहे. येथून एक बिबट्या पळाल्याची घटना घडली आहे. या प्राणी संग्रहालयात प्राण्यांची सुरक्षा, खाणंपिणं, आरोग्य आणि देखभालीसाठी दरवर्षी कोट्यवधी रुपये खर्च होतात. येथे नवीन प्राणी आणल्यानंतर त्यांना वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी काही आठवडे विलगीकरण कक्षात ठेवलं जातं. अशाच एका विलगीकरण कक्षातून साडेसात वर्षाचा सचिन नावाचा बिबट्या गायब झाला. त्याला पकडण्यासाठी प्रशासनाची एकच तारांबळ उडाली. अखेर अठ्ठेचाळीस तास उलटून गेल्यानंतर त्याला पकडण्यात यश आलं. मात्र या प्रकारामुळे पुणे महापालिकेच्या ढिसाळ कारभारावर टीका होतीये. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पर्यावरण बदलासंबंधीची. संयुक्त राष्ट्रांच्या अन्न आणि कृषी संघटनेने तयार केलेल्या अहवालात गंभीर बाब समोर आली. या रिपोर्टनुसार गरीब देशांमध्ये शेतीकाम करणाऱ्या आणि घरगुती कामांसाठी घराबाहेर पडणाऱ्या महिलांना पर्यावरण बदलाचा सर्वाधिक फटका बसत असल्याचं निरीक्षण नोंदवण्यात आलंय.
तसंच या महिलांनी त्यांच्या रोजगाराचं साधन बदलण्याचा प्रयत्न केल्यास त्यांना लिंगभेदी वागणुकीला देखील सामोरं जावं लागतं, असंही या रिपोर्टमध्ये म्हटलंय. तीव्र उन्हाळ्याच्या काळात महिलांना आठ टक्के रोजगारावर पाणी सोडावं लागतं, तर कृषी क्षेत्रात अजूनही महिलांना पुरुषांच्या तुलनेत कमी रोजगार दिला जातो. पर्यावरणातील बदल तीव्र झाल्यास महिलांना आणखी नुकसान सहन करावे लागेल, असा इशाराही या रिपोर्टमध्ये देण्यात आलाय. चौथी बातमी दिवस रात्र सोशल मीडिया चालणाऱ्यांसाठी महत्वाची आहे. सध्या लोकांना सोशल मीडियाचं व्यसनच लागल्याचं चित्र असून अनेकांचा दैनंदिन सोशल मीडिया वापर प्रचंड वाढलाय. तुम्ही दररोज सोशल मीडिया वापरत असाल आणि तुम्हाला एखाद्या कामात अधिक वेळ फोकस करता येत नसेल तर तुम्हाला पॉपकॉर्न ब्रेन आजार झाल्याची शक्यता आहे. सोशल मीडियावर स्क्रोल करताना व्यक्तीचे विचार स्थिर राहत नाहीत. परिणामी खऱ्या जगातही एका गोष्टीवर अधिक वेळ फोकस करणं शक्य होत नाही. आपले विचार कढईतील पॉपकॉर्न प्रमाणे इकडे तिकडे उडू लागतात. म्हणूनच या आजाराला पॉपकॉर्न ब्रेन असं नाव दिलंय. या आजाराचे व्यक्तीच्या स्मरणशक्तीवर आणि लर्निंग स्किलवर गंभीर परिणाम होऊ शकतात. यातून नैराश्य, अतिचिंता असे आजारही जडू शकतात. यापासून बचावासाठी डिजिटल डिटॉक्स, एकाच वेळी एकच काम करणे, मेडिटेशन सारखे उपाय फायदेशीर ठरू शकतात. पाचवी बातमी आहे एक्स म्हणजेच पूर्वाश्रमीच्या ट्विटरचे मालक एलन मस्क यांच्याबद्दलची. या मायक्रोब्लॉगिंग साईटच्या माजी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी एलन मस्क आणि एक्स कॉर्पवर खटला भरलाय. मस्क यांच्याकडून एकशे अठ्ठावीस मिलियन अमेरिकन डॉलर आपल्याला येणं बाकी असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. या माजी अधिकाऱ्यांमध्ये माजी सीईओ पराग अग्रवाल यांचा देखील समावेश आहे. आम्हाला कोणतंच कारण न देता कामावरून काढून टाकलं, कारण मस्क यांना आमचं देणं द्यायचं नव्हतं, असा आरोप या अधिकाऱ्यांनी केलाय. सहावी बातमी आहे भारतीय क्रिकेट संघातील फिरकीपटू रविचंद्रन अश्विनच्या शंभराव्या कसोटी सामन्याची. इंग्लंड विरुद्ध धरमशाला येथे होणारा कसोटी सामना अश्विनचा शंभरावा कसोटी सामना असणार आहे. या खास सामन्यापूर्वी त्याने शंभर कसोटी खेळणे या ध्येयापेक्षा ते साध्य करताना केलेला प्रवास अधिक स्वप्नवत असल्याची भावना व्यक्त केली आहे. हा क्षण आपल्यासाठी अभिमानाचा तर आहेच, पण त्यापेक्षा कसोटी जिंकण्याचे ध्येय अधिक मोठं असल्याचंही अश्विन म्हणालाय.
शेवटी बातमी आहे बॉलिवूड अभिनेत्री कंगनाच्या सोशल मीडियावरील पोस्ट संबंधीची. सध्या सगळीकडे अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या प्री वेडिंग सोहळ्याची चर्चा होतीये. याला बॉलिवूडमधील तसेच जगभरातील अनेक सेलिब्रिटी हजर होते. या दरम्यान कंगनाने पोस्ट केलेल्या इन्स्टा स्टोरीची सर्वत्र चर्चा होतीये. यामध्ये तिने लोक मला कितीही प्रलोभनं दाखवू देत, मी कधीही दुसऱ्यांच्या लग्नात नाचले नाही. कित्येकदा सुपरहिट आयटम सॉंगही मला ऑफर झाले, पण मी तेही केले नाहीत. मी कधीही कोणत्या पुरस्कार सोहळ्याला गेले नाही. पैसा आणि प्रसिद्धी याला नाही म्हणण्यासाठी तुमच्याकडे शुद्ध चारित्र्य आणि अभिमानाची गरज असते. युवा पिढीला एक गोष्ट लक्षात घेण्याची गरज आहे की इमानदारी हेच सर्वात मोठं धन आहे, असंही कंगना म्हणाले. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.